मित्रांनो, जी सर्वांना आतुरता होती राजाची आणि राजानं आज निमसोडमध्ये फायनलला पात्र झाला आहे. खूप सर्वांचा आशीर्वाद होता पाठीशी राजाच्या आणि आज ह्या जोडीनं आज फायनलला पात्र झाले आहे. बघू शकता राजा आणि खरोखर खूप दिवस हे बघा सत्ता विशाल मोरे खूप दिवसातून गुलालात राहिलेत आज ही जोडी. दुसऱ्यांदा माळशिरसला एक नंबर केला होता. आज अख्खं घरनिकी आज खुश आहे का तर ही जोडी पुन्हा एकदा बघू शकता राजाला बघण्यासाठी किती गर्दी आहे.
सेमी पाचशे बैलगाडी
हा राजानं
गाड्या व्यवस्थित उभ्या करा.
आज खरोखर राजानं करून दाखवलं, आज पळाला.
ज्याप्रमाणे बोलले त्याप्रमाणे करून दाखवलं जातं. वर फुकराला मस्त दोन चार आहे, परंतु खाली एकटाच लढतो आहे असा किसान पंच धनवडे बापू कोरेगावकर.
आज खूप दिवसानं बैलावर नंबर पडतोय आणि खूप कष्ट लागले त्या मालकाचं.
चला साह्य करा जरा. सेमी पाचशे बैलगाडी मालक
पहिल्या सेमीमध्ये सुंदर गाडी फायनलला पात्र झाली. तेजा आणि वजीर सिंग. त्या तेजा बैलाचे मालक आपाचे ड्रायव्हर शेख बापू.
यांचा पुन्हा सेमी फायनल या मैदानात पाच सुटला आणि तास मध्ये सुटला सात गाड्यांचा रणसंग्राम चालवला. एक पर्याय मास्तर जरा मास्तर सावध रहा. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बसते भवानी आणि शंभूची आणि पर्या लढत येतोय गोविंदा. सुंदर अशा जोगात लढत झाली. आड्याला होता भवानी आणि शंभू, पर्याला होता गोविंदा आणि पुष्पा.
आड्याला होता सोन्या ड्रायव्हर अभय चौधरी आणि पड्याला होता भैया ड्रायव्हर.
एक मिनिट
कसं पळतंय सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री गणेश कृपा भवानी देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र बारीक श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप तानाडी भिवंडी कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगावकरांचा भवानी आणि शंभू ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुंग माता प्रसन्न दत्त गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप केंद्रे कर्जत इशिता आराध्या दत्ता मोहिते बारामती यांचा गोविंद आणि पुष्पा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली.
बघू शकता आज
दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
पैलवान ड्रायव्हर गाडी सुंदर गाडी फायनलला पळाली. उजवीला पळाला गाडी.
आज खरोखर राजानं क- करून दाखवलं. आज खूप दिवस अंगावर गुलाल नव्हता पण आज गुलाल मध्ये पात्र झाला.
गोया
दिले त्यांच्याकडे. दिल्या दिल्या.
दादा, काय सांगशील ह्या जोडीबद्दल?
जोडी जवळजवळ पळेल तेव्हा गुलाल नाही.
का तर राजाला सर्वांचा आशीर्वाद होता की लय दिवस राजाला गुलाल नव्हता आणि
गुलाल नव्हता म्हणजे पैर नाही तर आम्ही स्वतः नियोजन करतोय, त्यामुळे पैर देणार ती मोठी पैर देत नाही ती.
आता किती त्रास झाला हो बैलाच्या अंगावर गुलाल नव्हता
त्रास काय ना आम्हाला, त्रास बिरास काय नाही. बैल पळतोय, पैरत मोठे दिला तर आम्ही शंभर टक्के गुलाल राहणार. त्रास काय फक्त मोठ्यात पळायला मिळायला नाही एवढं. पण उन्हाळ्यात प्रत्येकाला सांगतो, सांगून राजा मागे जेवते लागणार उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात काय
हो, पण चॅलेंज आहे आपली, ज्यांच्यानं बैल दिला नाही ते ना ते राजा मागे लागणार.
आज खरोखर म्हणजे जी राजानं हा
हे आता जरा थंडीचा दिवस आहे तर त्यामुळे राजा जरा ह्या दिवसात कमीच पळतो.
कमीच म्हणजे थंडी दिवसात कमीच येतो, म्हणजे अशी उन्हाळाच असतो कडक
कुठलाही दिवशी बैल थंडी या दिवसात कमी पळतो.
कमी पडतो असं असतो. आपण उन्हाळ्यात म्हणजे उन्हाळ्यात पूर्ण गती म्हणजे कडक रान असते, वाळकं रान असते, त्यामुळे काय ना चाल चालतंय.
उन्हाळ्यात हा, उन्हाळ्यात पूर्ण गती लागणार.
ओके दादा.